तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो आणि येथे जमलेल्या ज्येष्ठ मंडळींना माझा नमस्कार. तर आपण आज पंढरपूर या देवस्थानाबद्दल माहिती देणार आहोत. तर पंढरपूर हे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे, ज्याला दक्षिण काशी असेही म्हणतात. हे ठिकाण भगवान विठोबा आणि त्यांची पत्नी रुक्माई म्हणजेच रुक्मिणी यांच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. पंढरपूर देवस्थानाचा इतिहास पाहायचा असेल तर पंढरपूर देवस्थानाचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे. पंढरपूरचा उल्लेख संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव आणि अनेक इतर संतांच्या अभंगामध्ये आढळतो. विठ्ठलाची पूजा करणाऱ्या वारकरी संप्रदायाचे हे मुख्य तीर्थक्षेत्र आहे. तर पंढरपूरमध्ये मुख्यत्वे दोन मोठ्या यात्रांचे आयोजन केले जाते, आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी. या यात्रांमध्ये लाखो भक्त पंढरपूरला येतात आणि विठोबाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर पायी वारी करतात. या यात्रांना वारकरी म्हणतात, जे विठ्ठल विठ्ठलचा गजर करीत निघतात. तर विठोबा मंदिरविषयी आपण थोडी माहिती घेऊया. विठोबा मंदिर हे पंढरपूरचे मुख्य आकर्षण आहे. हे मंदिर भीमाजी मांडलिक यांनी तेराव्या शतकात बांधले होते. मंदिराचा स्थापत्यकला अद्वितीय आहे आणि त्यात अनेक शिल्पकला आणि मूर्तिकलांचा समावेश आहे. विठोबा मंदिरांच्या गर्भगृहात विठोबाची मूर्ती आहे, जी काळ्या पाषाणाची बनलेली आहे आणि ती अत्यंत मनोहारी आहे. विठोबा मंदिरात हेमाडपंथी शैलीची वास्तुकला पाहायला मिळते. मंदिराच्या परिसरात रुक्माईचेही मंदिर आहे, जे विठोबाच्या मूर्तीच्या शेजारीच स्थित आहे. विठोबा आणि रखुमाई यांच्या या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भक्त मोठ्या प्रमाणावर येतात. तर पंढरपूरचे महत्त्व इतिहासामध्ये काय आहे हे जाणून घेऊया. पंढरपूर हे हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. येथे येणाऱ्या भक्तांना आपली भक्ती आणि श्रद्धा प्रकट करण्याची संधी मिळते. अनेक भक्त येथे येऊन आपल्या मनातील इच्छांची पूर्ती करतात आणि विठोबाच्या चरणी नतमस्तक होतात. तर आपण पंढरपूर येथील वारीबद्दल थोडी माहिती घेऊया. वारी ही पंढरपूरची खासियत आहे. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या वेळी लाखो वारकरी महाराष्ट्रातील विविध भागाहून पंढरपूरला पायी जातात. हा प्रवास अत्यंत भक्तिभावाने आणि आनंदाने केला जातो. या वारीत सहभागी होणारे भक्त विठोबाच्या चरणी नतमस्तक होतात आणि आपली श्रद्धा प्रकट करतात.
तर पंढरपूरमध्ये काही नदी आणि घाट देखील आहेत, याबद्दल देखील आपण माहिती जाणून घेऊया. भीमा नदी म्हणजेच चंद्रभागा नदी पंढरपूरला प्रवाहित होते. भीमा नदीचा घाट विठोबा मंदिराच्या जवळ आहे आणि हा घाट अत्यंत पवित्र मानला जातो. या घाटावर भक्त स्नान करतात आणि पवित्र जलाचे आचमन करतात. घाटाच्या परिसरात अनेक मंदिर आहेत जिथे भक्त पूजा अर्चना करतात. उपसंहार. पंढरपूर हे महाराष्ट्रातील अत्यंत पवित्र आणि भक्तिभावाने परिपूर्ण असे तीर्थक्षेत्र आहे. विठोबा आणि रुक्माईच्या दर्शनासाठी लाखो भक्त येथे येतात आणि आपल्या भक्तीची अनुभूती घेतात. पंढरपूरचा इतिहास, संस्कृती आणि भक्तिभाव सर्वांनाच प्रेरणा देणारा आहे. तर सर्व मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तसेच बंधू आणि भगिनींनो आणि येथे व्हिडिओ बघत असलेल्या ज्येष्ठ मंडळींना हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.